नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः रॉयल नाथ युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, आज भव्य बैलगाडा शर्यत मैदान पार पडत आहे एकविरा आई केसरी. आजच्या एकविरा आई केसरी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील बरेच असे टॉप नामांकित नंदी आलेले आहे. आजचा दिवस हा बकासुर मथुर फॅन क्लब, जे काय बकासुर मथुर हे चाहते आहे या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बकासुर मथुर प्रेमी यांच्यासाठी आनंदाचा दिवस होता. आज बैलगाडी शर्यत क्षेत्रातील एक सुवर्ण दिवस म्हणजेच आजच्या ए आय एकविरा आई केसरी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील दोन्ही जे काय ते दिग्गज बैल आहे, ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील एक बादशाह आहे, त्यांची ओळख या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये सर्वात मोठी आहे आणि बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये त्यांच्यावरती लाखो शर्यतप्रेमी सर्वात जास्त प्रेम करतात. असा आपला लाडका बॅकडॉन आहे बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक आजच्या एकविरा आई केसरी मैदानामध्ये एकत्र पळाले. पुन्हा एकदा हा जोड एकत्र पळाला पाहिजे आता, असं लाखो शर्यतप्रेमींची इच्छा होती. शिरंबे मैदानामध्ये मथुर आणि बकासूर पहिल्यांदा एका छताखाली छताखाली आले. त्यानंतर करंजेपूरला मथुर आणि बकासूर पहिल्यांदा एकत्र पळाले, त्या मैदानामध्ये दुसरा क्रमांक पटकवला आणि आज तिसऱ्यांदा मथुर आणि बकासूर एकत्र आले आणि दुसऱ्यांदा पळाले आजच्या एकविरा आई केसरी या मैदानामध्ये. आणि आजच्या मैदानामध्ये मथुर आणि बकासूर हे अचानक नियोजन झालं. रात्री आपण राहुल दादा लावी आलते तेव्हा समजलं की उद्या उद्या राहुल दादा बोलले उद्या मोठा धमाका बघायला मिळेल. तेव्हाच लाखो शर्यतप्रेमींची इच्छा होती आणि लाखो शर्यतप्रेमीला समजलं की मथुर आणि बकासूर आजच्या मैदानामध्ये एकत्र पळणार. आणि आजच्या मैदानामध्ये मथुर आणि बकासूर एकत्र पळाले. जेव्हा गटाला गाडी पळाली तेव्हाच लाखो शर्यतप्रेमींची इच्छा पूर्ण झाली. मथुर आणि बकासूर प्रेमी नाराज झाले काय, असं काही नाही. जे काय बकासूर मथुरची गाडी फक्त मैदानामध्ये पळायला पाहिजे. अं, जे काय नशिबाचा खेळ असेल पुढं, रिझल्ट काही येऊ रिझल्ट काही येऊ गाडीचा मथुर आणि बकासूरचा, पण फक्त मैदानामध्ये गाडी मथुर आणि बकासूरची पळायला पाहिजे. जी काय गाडी मैदानामध्ये तेव्हा तेव्हा एकत्र पळेल ना, तेव्हा तेव्हा मथुर आणि बकासूरच्या चाहत्यांची काय अपेक्षा नसेल की गाडी गुलालामध्येच राहायला पाहिजे. पण रिझल्ट काही येऊ गाडीचा, पण ती इच्छा असते लाखो शर्यतप्रेमींची आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी ती गाडी मैदानामध्ये पळायला पाहिजे, अशी मथुर बकासूर फॅन क्लब यांची इच्छा असते. त्याच पद्धतीने आज देखील गाडी पळाली आणि शरद शौकीनांची इच्छा पूर्ण झाली. अ, हो, से गटाला अतिशय सुंदर गाडी पळाली. गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक दोनवरती आणि सेमीसाठी प्रवेश केला. त्यानंतर सेमीला अ, मथुर बकासूरचा पराभव झाला, गाडी दोन नंबरला उतरली. हरकत नाही, बैलगाडी शर्यत क्षेत्र आहे, यामध्ये काही घडू शकतो. जे काही सेमी झाला, सेमीमध्ये जबरदस्त लढत झाली. अ, सिकंदरने आणि दुसरा एक बैल होता बघा, त्या दोन दोघांनी जबरदस्त गाडी पळाली दोघांची पण, आणि यांच्याविरुद्ध मथुर आणि बकासूर पळाले. सेमीमध्ये चांगली लढत झाली, त्या लढतीमध्ये मथुर बकासूरचा पराभव झाला आणि सिकंदरची गाडी विजय झाली. मंडळी, बैलगाडी शर्यत क्षेत्र आहे, यामध्ये काही घडू शकतं. तर आपण अ, जेव्हा सेमी झाला तेव्हा आपण लाईव्हच्या कमेंट चालू होत्या एस टी सीच्या, तेव्हा बरेचसे प्रेक्षक म्हणायचे की बबलू चाचाने गाडी हाणली नाही, बबलू चाचाने गाडी हाणली नाही, की बबलू चाचामुळे गाडी हारली. तर मंडळी, हे बैलगाडी शर्यत क्षेत्र आहे, यामध्ये काही घडू शकतं. बैलं पळून चालत नाही, त्यासाठी नशीब पण लागतं. आणि नक्कीच ती गाडी अ, बाका बकासूर आणि मथुरला लढत दिली आणि त्या लढतीमध्ये विजय झाला. त्या गाडीवरचा ड्रायव्हर एकदम चलाक होता आणि आपण बघितलं की त्या गाडीवरती अ, जो ड्रायव्हर होता त्या ड्रायव्हरने गाडी कशी चालाकपणाने हाणली, म्हणजेच त्याचे हात किती फास्ट चालायचे आणि तो स्पीड त्याचा वेग तो हाताचा एकदम खतरनाक होता आणि त्यामुळे ती गाडी शंभर टक्के विजय झाली. आ, आपण म्हणत नाही की बबलू चाचाला म्हणजेच ट्रोल नाही करीत, पण जो ड्रायव्हर होता दुसऱ्या गाडीवरती त्या ड्रायव्हरने गाडी एकदम ती सुपर फास्ट हाणली बघा, त्यामुळेच ती गाडी अ, बकासूर मथुरच्या सेमीमध्ये बसली. बैल पळून चालत नाही, त्यासाठी ड्रायव्हरही तसाच चालाकी लागतो आणि त्यामुळेच गाडी कोणत्याही मैदानामध्ये गटाला असो, सेमीला असो, फायनलला ती एक नंबरला उतरत असते. तर मंडळी नक्कीच लाखो शरदप्रेमींची इच्छा होती हा जोड एकत्र पळायला पाहिजे होता, ती इच्छा पूर्ण झाली. अ, अशी इच्छा नव्हती प्रेक्षकांची की अ, नक्कीच गुलालच घ्यायला पाहिजे होता आणि एक नंबरच करायला पाहिजे होता. नुसतं एक प्रेक्षकांची इच्छा असते की मथुर बकासूर अ, फेरा का होईना मैदानामध्ये पळायला पाहिजे आणि आजच्या मैदानामध्ये हा ही गाडी पळाली, प्रेक्षकांची इच्छा पण पूर्ण झाली आणि नक्कीच थोडेफार नाराज झाले असेल, पण येणाऱ्या मैदानामध्ये जी काय आज आपल्याला उणी भासली, आजच्या मैदानामध्ये अ, सेमीला पराभव झाला, ही उणी नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये भरून काढेल मथुर बकासूर एकत्र पळून आणि पुन्हा एक आनंदी आणि एक पहिलाच क्रमांक पटकवताना नक्कीच दिसेल मथुर बकासूर. तर मंडळी तुम्हाला काय वाटलं असेल आजच्या मैदानामध्ये, तुमच्यामध्ये कसा काय पराभव झाला असेल बकासूर मथुरचा, ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा आणि हे बैलगाडी शर्यत क्षेत्र आहे, आठ पायाचा माळा आहे, ह्याच्यात हार जीत चालूच राहते. येणाऱ्या मैदानामध्ये आजच्या मैदानाची उणी नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये भरून काढेल. तर व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनल एक सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.